नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. गौरी गणपतीला कोकणात खास विशेष करून या करंज्या केले जातात. तर ह्या करंज्या कसल्या आहेत माहिती आहे? आपले चणे असतात ना, त्याच्यापासून या बनवतात. तर मी ह्या तुमच्यासाठी ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया. तर त्याच्यासाठी मी एक बाऊलभर हे चणे घेतले आहेत. ह्याच मापाने आपण सगळं साहित्य घेणार आहोत. हे चणे आपल्याला घ्यायचे आहेत, लगेचच धुवून आपल्याला हे गॅसवरती चांगल्या प्रकारे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आणि भाजताना कुठेही करपवायचे नाहीत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे थोड्या वेळाने ते उडले जातात आणि अशी फुलले जातात का मग आपल्याला काढून थंड करून घ्यायचे. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला घालायचे आहेत आणि असे सरभरीत त्याला वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे फिरवून घ्यायचे आहेत, एकदम बारीक करायचं नाही. आणि असं सुपड्यामध्ये मी घेतले बारक्या छोट्या सुपलीमध्ये आणि त्याची मी अशी सालं काढून टाकणार आहे. तर सगळी सालं आपल्यालाही काढून टाकायची आहेत आणि अशी पाकडल्यावरती निघून जातात. मग पुन्हा आपल्याला हे मिक्सरला घालून त्याचं काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला छानपैकी खर सरसरीत असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक करायचं नाही. तर इथं बघू शकता आपल्या डाळीची सगळी सालं मी अशी काढून घेतलेली आहेत आणि आता पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालून याला मी असं सरभरीत असं वाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने याचं पीठ तयार करायचं. इथे तुम्ही बघू शकता किती आपली सालंही निघालेली आहेत. तर आता आपण पुढच्या तयारीला लागूया. तर ते एक बाउलभर मी इथे पीठ घेतलेलं आहे. त्याच मापाने आपल्याला मैद्याची पारी करायला सुद्धा पीठ घ्यायचं आहे. तर एक बाउल मी मैदा घेतलेला आहे. अर्धा ते पाऊण बाउल आपल्याला गूळ घ्यायचा आहे चिरलेला. नंतर काजू आणि बदाम आवडीनुसार, एक आपला तुक छोटा तुकडा जायफळ घेतलं आहे, सात आठ वेलच्या घेतल्यात, एक छोटी वाटी मी खोबरं घेतले ओलं आणि छोटी अगदी दोन ते तीन चमचे तीळ घेतले. ते तीळसुद्धा आपल्याला असे छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाल्यावर त्याच भांड्यात आपल्याला खोबरंसुद्धा साधारण परतवून घ्यायचं आहे. खोबरं एकदम लाल करायचं नाही, साधारण असं तांबूस असं करायचं आणि लगेचच काढून घ्यायचं आहे. आपण मैद्यामध्ये जरासं मोहन घालणार आहोत, त्याच्यासाठी दोन चमचे मी साजूक तूप इथे गरम करून घेतले आणि मैदा चाळून बाजूला ठेवलाय ना, त्याच्यात आपल्याला हे घालून घ्यायचे मोहन आणि चमच्याने मिक्स करून थोडं थंड करून मग आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून मी मिक्स करून ठेवते आणि नंतर आपल्याला काजू बदामाचे तुकडे करून ते काजू बदामाचे तुकडे आपल्याला अगदी त्याच फ्राय पॅनमध्ये परतून घ्यायचे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि काजू बदामाचे तुकडे आपण फ्राय करून घेऊया त्याच फ्राय पॅनमध्ये. तुम्ही याच्यात तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता आपली सारणाची तयारी झालेली आहे. आता आपण पारीसाठी पीठ मळूया. इकडे चरचर आवाज येतोय कारण खूप पाऊस लागलेला आहे, त्यामुळे इथे तुम्ही मैद्याबरोबर थोडासा रवासुद्धा घेऊ शकता.
आता हे घट्टसर आपल्याला मळून बाजूला ठेवायचं. तर आता आपलं हे मोहन चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण अगदी थोडंसं पाणी घालून आपण मळून घेणार. तर इथे अर्धा पेला आपण पाणी घेतलेलं आहे.
आता साधारण घट्टसर आपण पीठ मळून घेऊ. आता एवढं आपलं पाणी उरलेलं आहे, म्हणजे किती घट्ट पीठ मळले ते तुम्ही बघू शकता. आता हे आपण मळलेलं पीठ अर्धा तासासाठी बाजूला ठेवू. झाकण ठेवून हे बाजूला ठेवायचे. आणि हे पीठ आहे ना चण्याचं, ते तुम्ही तुपावर भाजून घेऊ शकता.
पण मी चांगलं खरपूस भाजल्यामुळे ते भाजून घेतलेलं नाही आहे. अतिशय छान प्रकारे माझं पीठ हे झालेलं आहे. तर त्याच्यात आता आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ तुम्ही किती जास्त गोड कमी ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते करू शकता. तर मी ते अर्धा बाऊल हा गूळ घेतलेला आहे. तो या चण्याच्या पिठाला आपण लावून घ्यायचा आहे. लावून घ्यायचं आहे म्हणजे असंच हातानेच कुस्करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरला पण फिरून घेऊ शकता.
आणि याच्यात तुम्ही एक चमचा साजूक तूप पण घालू शकता.
ते असं हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला त्याच्यात बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर चांगल्या प्रकारे आपलं हे गूळ आणि बेसन हे मिक्स झालेलं आहे. आता आपण वेलची जायफळची पूड घातलेली आहे. ती अशी सरभरीतच वाटून घ्यायची, एकदम फाईन नाही केली तरी चालेल. नंतर आपण खोबरं घालून घेतलं आहे. नंतर मी तीळ घातले, तुम्ही याच्यात खसखस पण घालू शकता. अगदी चिमूटभर मीठ घातले आणि काजू बदामाचे तुकडे घालून चांगलं पुन्हा हे एक जीव करून घ्यायचं आहे की आपलं सारण आता हे करंजीचं तयार झालेलं आहे. तर अतिशय सुंदर ह्या सारणाच्या करंज्या लागतात. जे मालवणकडचे असतील लोकं त्यांना हे माहिती आहे, कोकणातल्या लोकांना का हे आवर्जून गणपतीत सारणाच्या ह्या करंज्या केल्या जातात. त्या मी तुमच्यासाठी शेअर केलेल्या आहेत. तर आपलं सारण झालं आहे, आपलं पीठ पण इथे पारीचं तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपलं पारीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हव्या त्या आकारात गोळ्या करून घ्यायच्या ह्याच्या आणि करंज्या लाटायला घ्यायच्या आहेत.
तर छोट्या मोठ्या तुम्हाला कोणत्या आकारात हव्यात तशा तुम्ही ह्या करू शकता. थोडंसं लावायला मैदा घ्यायचा आहे, कारण ह्याच्यावरती ना असं सरकत नाही आहे. जसं लाकडाच्या पोळपाटावर ही पारी सक सरकली जाते ना, तशी ह्याच्यावर सरकत नाही. ह्याला पीठ लावल्याशिवाय ही उचलली जात नाही, कारण ही चिकटली जाते खाली. तर अशा पद्धतीने आपण पाऱ्या लाटून एक एक करून असं भरून घ्यायचं आहे. किती सारण जास्त कमी हवं आहे ते आपल्या आवडीनुसार भरायचं आहे. आणि पारीला लावायला दूध किंवा चिटकवायला दूध किंवा पाणी घ्यायचं आहे असं. आणि नाही घेतलं तरी चालेल, पण सुटू नये तेलामध्ये ही करंजी आपली, म्हणून त्याला चांगलं घट्टसर असं दाबून बंद करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ही अशी कापून घ्यायची आहे. तुम्ही ह्या साच्यामध्ये करंजीच्या सुद्धा करू शकता, पण करंजीच्या साच्यापेक्षा ह्या अशा कापून केलेल्या करंज्या खूप छान होतात आणि व्यवस्थित चिकटले जातात, कुठेही फाटल्या जात नाहीत. तर अशाच मी तीन तीन अशा करून घेते आणि तेवढ्या तेवढ्या मी तळून घेणार आहेत. करून ठेवल्या तर कदाचित त्या सुकू शकतात आणि नंतर मग त्या कोरड्या होऊन फाटू पण शकतात, म्हणून ओलसर असतानाच आपल्याला त्याला थोड्या थोड्या करून तळून घ्यायचे आहेत. ते एका बाजूला आपण तेल गरम करत ठेवलेले आहे. जास्त तेल गरम करून ह्यांना सोडून घ्यायच्या नाही, तळून घ्यायच्या नाहीत, कारण त्या तेवढ्यापुरतं भाजल्या जातील व्यवस्थित, पण नंतर त्या व्यवस्थित लागत नाहीत, म्हणून आधी त्याला मंद गॅसवरच तळून घ्यायचे आहेत थोड्या थोड्या करून. आणि हे कापलेलं जे कातणीचं पीठ आहे ना बाजूचं, ते पुन्हा दुसऱ्या गोळ्यामध्ये घालून टाकायचं. नंतर ते सुकल्यावर व्यवस्थित होत नाही करंजी, म्हणून आधीच त्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये मिक्स करून टाकायचं कापल्यावर. तर अशा पद्धतीने मी ह्या तीन तीन अशा करून घेतल्यात आणि तेवढ्या तेवढ्या मी तळून घेतल्यात. तर आता आपली ही पण आता करंजी भरून झालेली आहे. आता मी हे फ्राय करून घेते. त्याच्यासाठी तेल गरम झालं आहे की आपल्याला बघायचं आहे. आपलं तेल हवं त्या टेम्परेचरला गरम झालेलं आहे, जास्त गरम करायचं नाही, एवढंच आपल्याला गरम करून आता हळूहळू सोडून घ्यायच्यात करंजा. तर एका वेळेस तीनच करंजा सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता एवढंच आपल्याला तेल हे गरम करून घ्यायचं आहे. अशा करंजा तेलामध्ये तळलेल्या खुसखुशीत लागतात आणि चांगल्या एकसंघ तळल्या जातात, त्या कुठेही जास्त लाल वगैरे होत नाहीत. तर याच रंगावरती गुलाबीसर आपल्याला करंजा तळून घ्यायच्यात. आता ही एक वेळेला आपण पलटी मारलेली आहेत, आता आपण दुसऱ्या वेळेला पलटी मारणार आहोत आणि अशाच आपल्याला ह्या तळून घ्यायच्यात, कुठेही लालसर अशा जास्त काढायच्या नाहीत. तर आता आपल्या ह्या करंजा झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता एक बॅच आपली ही झालेली आहे. आपण अशी तेल नितळवून ह्या काढून घ्यायच्या टिश्यू पेपरवरती. अशा सर्व लाटून घेणार आहे आणि तीन तीन मी फ्राय करून घेणार आहे. आता आपण ही दुसरी बॅच घालून घेऊया. तुम्ही याच्यापेक्षा छोट्यासुद्धा आकारात करंजी करू शकता, पण माझ्या ह्या जरा मोठ्या झालेल्या आहेत. मध्यम आकारात या मापामध्ये पंधरा करंजा बनवून तयार होतात. तर कशी वाटली ही चण्याच्या सारणाच्या करंजीची रेसिपी, तर नक्की तुम्ही ट्राय करा. तर अशा प्रकारे सगळ्या करंज्या आपण आता तळून घेऊयात.
तर बघा किती छान प्रकारे आपल्या ह्या चण्याच्या सारणाच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. अतिशय सुंदर होतात. आणि मी तुम्हाला मोडून दाखवते करंजी कशा प्रकारे झालेली आहे. तर अगदी ओठाने खाता येतील इतकी मऊसूत झालेली ही करंजी. काय मग कशी वाटली तुम्हाला चण्याच्या सारणाची ही करंजी? आपण रव्याची करंजी नेहमीच खातो, पण ही कोकणातली खास करून विशिष्ट प्रकारे बनवली जाणारी चण्याच्या सारणाची करंजी, चाकरमान्यांची अतिशय प्रिय अशी, गौरी गणपतीला आवर्जून केली जाणारी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.